लय मजा आली ना?
हा भारी झालं ना हळदी कुंकू.
भारी झालं. वाण पण चांगलं दिलंय की.
हा वाटी जाऊ दे, एक एक कवायना पण आली, महत्वाची तीच.
आली तरी सही, तेवढीच कामी येईल.
मग काय
आणि ती काजल, काजल किती बडबड करत होती का आज?
काय बाई तिच्या फुगेर काय ऐकू ऐकूच मला तर परेशान झाले मी.
अगं हसू का रडू काही समजत नव्हतं. अगं एवढ्या बडा मारायच्या असतात का? हा,
आपण बी जाऊच ना, एवढं काय सांगायचं, आम्ही काश्मीरला गेलो ना, आम्ही इकडे गेलो ना, आम्ही तिकडे गेलो ना, इकडे फिरायला गेलो.
काय काय बायकांना ना आपलंच सांगायची लय हौस असते. माझ्या घरचं असं आहे तसं आहे, मी एवढी श्रीमंत आहे, मोठी आहे, काही लक्ष नाही द्यायचं.
दाखवायच्या नुसत्या चौकशा आणि दाखवायचं असतं त्यांना, काही पडलेलं नसतं. स्वतःचा नवरा पिऊन काय येईना मग हे असंच हे असंच नाही.
हा, हे मात्र खरं बोलली बरं का. ते नाही सांगणार. हा, ते नाही सांग.
पण माझा नवरा असा, माझा नवरा कामाला जातो आणि आमचे काय काय घरी बसून आहेत काय.
हा, जाऊ दे म्हणावं, आम्ही पण जाऊन येऊ, बघतच बसशील मग.
बरं इथंच थांबवती का चहा पाणी करते?
अगं करते करते, बस बस, मी आलेच पाणी घेऊन.
हा बरी ये.
हा
बरंच लय सामान दिसतंय.
घे. तू पण पुष्कळ दिवसात ना आली बरं का घरी.
हम्म
सहसा येतच नाही नाहीतर.
कपाट नवीनच घेतलं दिसतंय तू.
हो अगं, दिवाळीलाच घेतलं.
हा वय, सांगितलं नाहीस काही म्हणून म्हणलं.
काय सांगायचं, आवश्यकता होती तर घेऊन टाकलं.
हा ते बी खरंय.
हा. ते कसं आहे, आमच्या ह्यांना ना कपडे इकडे तिकडे फेकायची सवय आणि मला ते पटत नाही बघ. म्हटलं डायरेक्ट कपाट घेऊन टाका, आता कपडे कसे नीट व्यवस्थित राहतात.
मग काय तर ते खरंय.
हा ना का, पसारा पण दिसत नाही.
हा अगं ते तू रील्स बनवती ना इंस्टावर, इतक्या व्हायरल होत्यात, किती भारी आहे.
हो,
कशावर काढते तू?
हे काय आयफोनवर काढती. अगं रील करायची असली ना आयफोनवरच करायची बघ, एकदम भारी येतात. <laughs> हो अगं हाच फोन आहे की, ह्याच्यावरच करते.
हा ना, हा मी ती मगाशी पाहिला, पण मग कसं उघडायचं, कसं काय करायचं नेमकं?
हा अगं हे बघ, असं ओपन झालं ना, हे बघ. अगं कॅमेरा लय भारी आहे बरं का याचा.
हा ना,
हा, आणि एवढे सारे ऑप्शन आहेत ना, तू काय पण करू शकते.
हा
हा, आणि मस्त दिसतं, क्लॅरिटी तर एवढी सुंदर ना, बघतच राहावे.
हा
आता रील बघतेस ना तू?
हा रील इतकी छान वाटते ना तुझी.
अगं लय फ्रेश.
आणि माझा तर डबडा त्याचं पार डिस्प्लेच गेलाय.
<laughs>
आणि ती टेटसला ती साड्यांचं ठेवते, ती काय आहे नेमकं
अगं तुला माहित नाही का?
काय?
अगं बिझनेस आहे तो माझा.
हा होय, मी तर म्हणलं हिच्या घरात साड्या कुठं दिसनात आणि साड्यांचं सेल करते म्हणलं.
हा अगं स्टेटसवर ठेवलं ना तरी पण आता बघते ना माझ्या रील कशा पळतात.
हा हा
हा, 200ला 300ला साड्या. अगं बायका एवढ्या खुश होतात ना, सगळे बघतात, लाईक करतात आणि मला मेसेज पण करतात.
हा
मी काय स्टॉकमधून आणते थोड्याशा साड्या आणि मग विकते. अगं पण रीलवरच जास्त पैसे मिळवते मी. <laughs> हा
नाही ती आहेच. रील पण मला खूप आवडते तुझ्या, आणि क्लॅरिटी इतकी भारी येते ना की सांगूच नको.
अगं डोकं लावायचं आणि लय पैसे कमवायचे.
हा
आणि तू तर म्हणते तुझ्या फोनचा डिस्प्ले गेलाय, आणि मग रील कुठं बघितले माझ्या?
अगं त्या पूनमकडे गेलते त्या दिवशी आणि ती नेमकी टेटस पाहत होती, त्या टेटसमध्ये तुझा टेटस दिसला आणि तिला किती येड आहे तुला माहिती ना मोबाईलचं.
हो
मग तिच्या स्टेटसला पाहिलं, पण छान साडी होती हा ती त्या दिवशीची.
हम्म. अगं भारी साड्या आणते मी.
हां ती मला भारी वाटलं.
हा
पण मोबाईल कितीचा आहे म्हणली?
हा हा 1.25 लाखाचा.
हां हा का?
हा,
आणि कसा घेतला म्हणजे हप्त्यावर कशावर काय?
हप्त्यावरच घेतला की. अगं झिरो डाऊन पेमेंटवर मिळतंय मोबाईल.
हां हा
हा, आणि हप्ता भरायचा मग.
हप्ता तरी किती पडत असेल?
10-12 हजाराचा पडतो.
हा का?
हम्म. अगं भरायचं 14-15 महिने.
हां
पण कसं आहे, एकदा मोबाईल हातात आला ना भरपूर काय काय करता येतं. रील काढता येतात, चांगले फोटो काढता येतात, व्हिडिओ. आणि माझी रील तर बघितली ना तू.
हा लय छान वाटतंय बरं का.
<laughs> हम्म. मी काय म्हणते, तू पण घे ना असाच एखादी मोबाईल. अगं इतका वेळ मिळतोय तुला, तू चांगलं काहीतरी करशील, पैसे पण कमवशील.
ते बी खरं आहे का तुझं? अगं तुला तर माहिती ना आमचं कसं आहे, नुसतं काम करा आणि खा. ते काही मोबाईल घेणार नाहीत मला आणि कसं काहीच घेणार नाही. आता तुला माहिती ना आमचं लहान मुलगा आता ते वाढतच चाललाय, आता ते काही कमी होणार आहे का?
हां,
आता त्याचे फोटो काढावं लागते, व्हिडिओ काढावं लागते, तेच आठवणी राहतात ना शेवटपर्यंत.
बरोबर आहे. अगं बोल त्यांना. आणि तसंही झिरो डाऊन पेमेंटवर मिळतंय का कुठं काही? अगं आयफोनसारखी गोष्ट आपल्याला मिळते, मग कमी आहे का काही?
नाही ना,
हं? तू एकदा बोलून बघ आणि मला काही करून मला पाहिजे असं बोल. हं?
नाही आता तसंच करावं लागेल, नाही तर मला भेटणारच नाही आयुष्यात पण.
त्यांना आता असं वाटतंय, पण तुझ्याकडे पैसे यायला लागले ना रीलमधून, बरोबर ते पण शांत होते.
हा ते बी खरे.
हं.
जाऊ दे, मी जाऊ का आता? लय उशीर झालाय, पोरगं रडत असेल घरी.
चहा नाही पित व्हय?
नाही नाही चहा नको, मी पुढच्या वेळेस आले ना नक्की पिईन ना, पोराला घेऊन येईन मग.
बरं जा. हा, आणि आयफोन घे मात्र.
हा हा एकदाच आले बाई घरी, मरू तिकडं.
अरे कुठे गेलती तू?
कुठे गेलते म्हणजे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला.
आणि चावी बिवी सांगतात नाही कुठे ठेवली काय ती?
आता तुम्हाला माहित नसती चावी कुठं असती?
आता बघितली तिथं खाली कोपऱ्याला बघितली तिथं गावाना, त्या कोपऱ्याला बघितली गावाना. हा परत मला वाटलं त्या फुलांमध्ये गुंतवली तिथं बघितली तिथं बी नाही.
देवा, आता फुलात गुंतून ठेवीन का मी? एवढी उंच पडले मी.
मग आता कुठे ठेवली कुठे नेमकी? मला भूक लागली ती पाणी प्यायचं होतं.
उठा सारखा कुठं इथं दिसा ना का चावी?
म्हणजे खरंच गड्या अपवाद आहे गड्या, एक जगाचे वेगळं. उघड कर लवकर. आणि हे कोणा हे काय असलं मागून आणले आणले?
काय बाया मागून नाही ती हळदी कुंकाला देते तर आपल्याला बी करावं लागतं. मला पण आणून द्या, वाहनाला द्यायला लागतं लोकांना. बरं ती जाऊ द्या, मला मोबाईल पाहिजे.
बर बर. आता हे काय नवीन खोळ आणलं मध्येच?
काय म्हणजे सगळ्यांकडे मोबाईल आहेत, मलाच मोबाईल नाही.
मग हाय किती तुझ्यावाला काळा कवरचा मोबाईल काय केला?
हाय हा काळ्या कवरचा मोबाईल आहे ना, तो काळा झालाय पार, त्याचा डिस्प्ले घेऊन जाऊन.
त्यालाच आपण नीट करू आणू, त्याला नको टेन्शन.
नाही नाही मला नवीन मोबाईल पाहिजे,
आता याचा तापतोय आता मध्येच हे खूळ कुठून आणलं? मला पाहिजे दन ही पाहिजे दन ती पाहिजे दन.
आणि ती पण हाय आयफोन पाहिजे ना. आयफोन आयफोन.
काय तिकडे कुठे गेली? तिकडे डोक्यावर होतं ना पडून आलेल तू.
काय झालं मग त्याच्यात? सगळ्यांकडे, माझ्याकडेच नाही.
आणि आयफोनचा आकडा कळतो का किती असतो, झिरो किती असतात, ह्याची तरी अक्कल आहे का आपल्याला?
आयफोनला झिरो काय पाहिजे ना, आयफोनला ती अर्ध खाल्लेला सफरचंद असते.
अरे ती मान्य ठीक आहे, पण त्याला पैसे किती लागतात माहिती ना तुला? का ते बी नाही माहिती?
किती फक्त 1.25 लाख का काय म्हणतात.
पण बरं ते ठीक आहे जाऊ दे, पण हे खूळ तुझ्या डोक्यात घातलं कोण नेमका?
कुणी का काय ना, तुम्हाला काय करायचंय? मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही बा, माझ्या ज्याने तरी शक्य गोष्ट होणार नाही, तू काही तिकडे कर.
त्यो नका आयफोन 14 घेऊन देऊ, ते 13 तर घेऊन दे की.
तुला आयफोन 13 ना आयफोन 14 मराठीत म्हणतात का इंग्लिशमध्ये हीच माहित नाही, मला काय पाहिजे तुला? काय म्हणता मग जी गोष्टीचा उपयोग तुला त्या गोष्टीचा का उपयोग आहे बरं?
माहिती मला. ग बसा. काय म्हणजे मला त्या पोराचे व्हिडिओ बनवायला लागतात, माझे व्हिडिओ बनवायला लागत आहेत मला.
बरं माझ्या मोबाईलमध्ये बनित ना.
नको तुमचा मोबाईल दाबडा ती, मला नको त्यो, मला आयफोनच पाहिजे, आयफोनच पाहिजे मला.
आता ह्यो काय बारीक आहे का मोबाईल?
24 घंटे इथलं काम करा, रानातलं काम करा, घरातलं काम करा, तुम्हाला सगळं आणून नेऊन द्या, त्याचं काय नाही. मला नुसतं फोन मागितला तर तुम्हाला एवढा त्रास झालाय. तुमचं तुम्ही ना काय करायचंय ना ती करा आजपासून. मला काय सांगायचं नाही आणि माझ्या संग बोलायचं बी नाही.
तू काय जरा डोक्यावर पडल्या आणि वागू नको बरं का. ऐ तू आईचा तापतोय. अरे लागला असतं ना ती फेकून देते का खुशाल मला?
अरे राम
कुठे गेली ती काय?
कुठं नाही बाबा, इथंच होते. किती रानात येड्याला काय करते? पाणी बिणी आणते का नाही? खुशी कुठे?
हाय की घरात ते?
खुशी, पाणी आण ग बाई तांब भरून. औ औ अगो बाय, अरे हिला काय झालं ते हाताने म्हणते?
ए खुशे, तुला अक्कल आहे का नाही रे काय?
अगो
का गेली पाच वेळायला पार
आज आज तर वेगळीच पद्धत निघाली बाबा. घ्या हाताने एवढं त्यांची कामं करा आणि त्यांचं एवढं बोलून घ्या.
बाहेर येते का?
काय करते घरात? झोपली बिपली काय?
आता काय सांगू तुला, कसं सांगू मला तेच कळा नाही.
हा का बरं?
ती मागाशी कुठं ते असलं वाटणी काहीतरी कुकाचं असतं ना, त्याला गेली ती मागाशी त्या ह्याच्याकड, ते काजल वय नाही तोय त्यांची तर काहीतरी कार्यक्रमात असला हळदी कुंकाचा, आणि त्याच्या कोणती हे नाही काय तीच ना ती नितीनची बाई कोणती त्यांची तर जाऊन आली.
हा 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 हा
कायच काय तेव्हापासून तिच्या डोक्यातच खूळ लागले काहीतरी मोबाईल घ्यायचंच.
तिकडे येता येता बुत शिरलं काय डोक्यात एखादं?
काय मला तर काय कळणार आहे तिचं.
लागारली तर नाही ना वाटणी?
आणि ते खूळ बसले डोक्यात तिच्या, मला तरी काय करावं. आणि एक थोडं थोडं नाही, ते 1.5 लाखाचा मोबाईल म्हणती या.
मग आणि तिला काय गरज आहे फोनची?
कस काय कोणाचं तुम्ही नाव घेता आता? माझं दुखत आहे म्हणून मी झोपले ना.
हा गं, आता आता चांगली होती ना, आता दुखायला लागलं काय तुझं?
हा दुखत आहे माझं.
काय दुखत आहे?
आणि कोणाचं नाव घेऊ नका परत, सांगून ठेवते.
काय आता तू तिकडून आल्यानंतर विषय काढायला लागली, अदुगर नव्हता काढला तुझा मोबाईल.
ए ए तू इकडे ये, तू माझा ऐक.
तू त्याला फोन का मागती?
फोन का मागती माझी?
हा लागतो मला.
लागतो मला म्हणून मागते.
तुला त्या खपळ्याच काय करायची ग? हा
तुम्हाला काय करायचं मग एवढ्या एवढ्या डबड्याचं? तुम्ही पण द्या फेकून तिकडं.
माझं फेकून देऊ नाही तर काय करू? तुझ्या एवढा आगापणा करीत एवढा मोठा फोन मागते, लाज वाटते का? आई बापाचे तर खायला नाही दाना बाजीराव माना.
एवढा मोठा फोन मागवतो.
लग्न तर लग्न करून घेतलं आणि भावाची केली म्हणून ही लई लागली उड्या मारायला. मानगी मुऱ्यान मारती उड्या, काय गरज आहे ग? भावाची केली म्हणून ही लईच कशी दावायला लावली एवढं मोर मोर करून.
हा ना, दावा लावली मलाच
हा ना करती.
अरे सकाळ
काशी दाखवली यांनी.
हा
सकाळ धरून एक आयफोन आयफोन, आईचा फोन, आईचा फोन, आयफोन आयफोनच चाललंय तिचं.
मला ताप द्यायचा नाही, त्याला ताप द्यायचा नाही. तुझ्या बापाकडून आण, तुला फोन लागतो इथं. काय डोळा वाशी ती त्याच्या डोळ्यात बसन.
तिला मी फोन घेऊन दिलता का नाही?
हा
हा 12,000चा मोबाईल होता, मग तिने नीट सांभाळत नव्हता का? तिने पाडला तिची दारामध्ये.
तसलं वाकड दाखवू नको, थोबाड तोंडी वाकड थोबाड करी, तसंच वाकड होईन तुझं.
काय दिसलं
बारीक तोंड घेईल आणि लेकरं वाकड थोबाड करते.
सारखं माझ्या बापाचं नाव नाही घ्यायचं. 12 महिने तुमचं काम करते आणि बापाला मागायचा काय सवाल आला?
उपकार करते काय वर करते.
हा उपकार करती.
बाप 12 महिना काम करते संसार परपंच तुझा आहे. आता तुला या लेकरू झालं ना जण एक, तुझा बाप सांभाळा आम्हीच, आणि तुम्हाला सांभाळा. ती रड हागलं मुतलं घेत्याला आणि बसा. आणि ह्यांनी नुसतं पळायचं नटायचं आणि ताटायचं आणि पळायचं उठून. इथं वायफाट बोलायचं नाही.
हा मीच वायफट बोलते, माझी हवस मवस करूच नका
हा मग
आला का?
तुम्ही. कसली काय राहिले म्हणजे
तुझी हाऊस मुस काय राहिली करायची तुला? प्रत्येक सणासुदीला साड्या आहेत, डाक करायचं मला डाक करते आणि काय पाहिजे तुला?
करून आणलं म्हणून उपकार नाही केला माझ्यावर. तुम्ही आलते दारात, मी नव्हते आले तुमच्या दारात मला करून घ्या म्हणून.
पण तुझा बाप येत होता ना.
हा माझा बाप येत होता ना, नका सांगू जाऊ मी
हा ते जळ नव्हतं ना.
तुला शेपाली बरं खुशी आता बघ. हा
काय बाया पोरगी मूर्छच बोलती,
आईला आई माझं डोकं दुखायला लागलंय खरं एका त्याला.
तुला लाड करून डोक्यावर बसली आणि आम्ही परत कष्ट करायचे, बाहेर सोडायचीच नसती.
अरे मी लाड नाही केला बा, ती बाहेरून खूळ आणलं तिने ती ना. मी बघत होतो तिच्याकडं, एकदा चोपल्याशिवाय तिला कळणार नाही.
बघ बाबा काय बाया पूजा कुठे गेली कोणाटो इथं तर काय दिसना बी. पूजा रामकृष्ण हरी, अरे देवा देवा देवा. ए पूजा
हो मामी,
काय करत होती घरात?
अहो जरा काम उरकत होती. बोला ना, खूप दिवसात ना आले आमच्या घरी.
यावं लागलं ना आता. तुम्ही काय केला उद्या आमच्या माड्याला काय माहिती.
काय हो असं काय झालं बरं?
मग अगं एखाद्याला चांगलं शिकवलं तर चांगलं शिकावा. एखाद्याने सरी घातली मग एखाद्याला गळफास घेऊन मारिता का ग? हा पण असं नसतं, इतका अन्याय नसतो अगं.
अहो मामी, अहो मामी झालंय काय ते तरी सांगा.
अगं साजला सुजून नकटीला जुब कशाला ग असं एवढं शिकावं सांगावा? काय तो कार्यक्रम ठेवला तुझ्या घरी आल्यापासून सुन माझ्या 8 दिवस झालो गोदाड्यात पडली.
अहो
मग तो कार्यक्रम ठेवला तुझीकडे आली काय तिच्या डोक्यात पीठ बसली तपासच लागा ना.
अहो हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्यात काय झालं? काय चुकलं म्हणताय तुम्ही?
मग ती म्हणते कसला आयफोन पाहिजे.
काय?
काय करायची आई बापा नाहीत काय आयफोन करायला, काय त्याला कागद येतं?
अहो
हा ते म्हणतात कुणी म्हणतं 1.25 लाखाचा लाखाचा आहे. अगं आमचं एवढं आहे का जागीरदारी?
अहो मग अहो
हा कार त्यांनी जागीर जाऊन द्यायची पण फुगिरी जाऊन द्यायची नाही, कशाला का फुगावा?
मामी, तुमची सून मला विचारत होती, हा तू रील कशावर बनवती, फोटो कुठं काढती, व्हिडिओ कुठं काढती, ती बघती ना तिच्या मोबाईलला स्टेटसला, म्हणून ती विचारत होती, म्हणून मी सांगितलं. काय चुकलं बरं माझं?
अरे अरे देवा, मग इथूनच कान भरलं आणि फुगली गई त्याच्यामुळं, तो सांगितल्यामुळं राईट 100% मला वाट.
अहो मामी, पण मी काय चुकीचं सांगितलं का? आता तुम्हाला माहिती आहे ना मी साड्यांचा बिझनेस करते, अहो पैसे कमवते त्याच्यावरून मी, म्हणून तर सांगितलं आणि ते तिला बी पटलं. आणि पहिलेच कुठे सगळे पैसे भरायचे, हप्त्यावर पैसे भरावे लागतात, मग काय झालं त्याला?
अगं पण आता ती कसं आहे, मग घरी बघायचं कुणी, करायचं कुणी, एवढ्याला आमची जागिरी आहे का लाखाची आणि सव्वा लाखाची पण घ्यायची? तुझी वाजी आहे तशी फुगिरी, तुझा नवरा लय पैसे कमीतोय, पण ह्यो नाही ना पोरगा आमचा तसा एवढा पैशावाला.
अहो मग थोड्या दिवसांनी घ्या, थोडी ना आता आजच घ्यायचंय.
हा मग तू असं सांगायचं ना तिला जरा दमादमाने, 8 दिवस झाला घरात झोपून राहिली, आता काय करायचं आम्ही, मरायचं का इथं हिच्यामुळं?
अहो मला तरी काय माहिती ही अशी करल म्हणून.
तुकडा सुद्धा द्यायना, पाणी आण म्हणते तर घे हातानी, कसं करायचं ग? इतकं शिकितन सांगित असतात का? एखाद्याचं वाटोळं नाही करावं, आलं तर चांगलं शिकावं, ते शिकू सुद्धा नाही.
अहो मामी, तुम्ही तर मलाच कैचीत घ्यायला लागले आणि तिनं विचारलं म्हणून मी सांगितलं, माझं काही चुकलं का? हा तुम्ही सगळ्याचा सगळा दोष मलाच देताय. आणि बरं झालं आमच्या घरी कोणी नाही आहे, त्यांनी ऐकलं असतं ना तर असं तुमचं ऐकूनच घेतलं नसतं बरं का. हा
नसतं नाही ऐकून घेतलं खरं बाय ती बी, पण आता तू चुकली म्हणून मला इथवर यायला लागलं. माझ्या घरी नसता ह्यो राडा तर मी तुझ्या घरी आली असते का?
तुम्हाला असं वाटतंय ना, आजपासून मी तुमच्या घराकडे फिरकत बी नाही आणि तुमच्या त्या सुनाला भेटत बी नाही.
हा हा
माझं काही नाही अडलं, तिने विचारलं म्हणून मी सांगितलं. उगा कालवा करू नका, राहू द्या, मी जाते आपल्या घरात.
हा आता जेवढं करायचं तेवढी बसली करून लोकांच्या घरात थळा वाजून साप घालून बसली आणि केला लोकांच्या घराचा उन्हाळा, आणि आता तुमच्या घरी येत नसते, बघत नसते.
बस झालं, बस झालं, जावा तुमच्या घरी.
आता कशा लिहिशील तुला वाटोळ करून आणि बसली आता घरात जाऊन.
चांगले लावलेत की तांबाटी. होय नितीन, अरे मोबाईल मधून बाहेर निघला का?
ती आता बघत होतो मोबाईल मध्ये रील्स येतात,
मोबाईलने लोक इडी झाल्यात पार.
लाईटच नाही ती ठिबक कराय केलेलं आहे याला.
हां
मग एकदा तिथून कोक फिरविलं ना टेन्शनच नाही.
तर काय झालं, करपे पडले आणि पडला पार, अरे जळून गेल्यात पार.
त्याला टाइम आहे अजून. काय काय रोपं जळालेत इथं, असे बांबू लावले ना बांबू, आणि थोडे मोठे झाले की दोरीन बांधून टाकायचे, विषय नाही.
हां ते बरं
टोमॅटोच कसं असतं, एक तर डायरेक्ट ती लाल चिखल सारखं, एक तर त्याच्यावर नाचायचं नाही तर शिकार करायची.
लागली तर लकी ड्रॉ, नाही तर मग भिकारी.
हा तसलं आहे.
<laughs>
आज कसं काय लांब येणं केलं तू?
काय नाही बाबा, आता जे आहे ते खरं आहे.
तुझ्या रानात काय आता
हाय कांदा आहे समजा
कांदा आहे का? कांद्याला बाजार आहे बरं का चांगला, पण अजून तुझा निघूस तर करूस तर बाजार राहिला तर ठीक, नाही तर 8 दिवसाला इकडे तिकडे होतंय.
आता आहे 40 रुपये चालू आहे, 40 42.
आणि टोमॅटो, वांगे, तरकारी ना असे रोजचे रोज पैसे
रोजची रोज इंच आहे.
एकदा चालू झाले. तू एका काय कानावर चाललंय ती? हा, तुझी बायकोचं काय चाललंय रे?
त्यात काय
रुसली ती मोबाईल साठी काय वानगडी?
ती ही नाही वे आपल्या ती ना ती पूजा माहित नाही तुला आपली ह्यांची रावल्याची बायको, तिने खुळं आणून दिलं.
दे ना एखादा मोबाईल घेऊन मग. हा हा, खुळ तिने आणू दे, मला रोज दिसते ती, रोज कामाला जाती. तू ती मोबाईल फिबाईल द्यावा एखादा, लेकरू काम करते दुसऱ्या.
आपण काम करत असलं म्हणजे का अरे खायला लागतंय कुठे त्या मोबाईलने काय देणार आहे का?
तुला मोबाईल लागतो, त्यांना बघू नाही वाटत का मोबाईल मध्ये काही?
बरं ठीक आहे ठीक आहे, तुझं मान्य नसून मी मान्य करतो, मोबाईल घेऊन द्या ठीक आहे.
हा,
अरे ती पोरगी काय करती ती पूजा वहिनी, ती ऑनलाईन बिझनेस करते, स्वतः जेव्हा पैसे भरती.
तिचं काय घेणं आहे तुला? दुसऱ्याचा ताटात बघावत नाही. तुझ्या बायकोला मोबाईल बघू वाटला ती कुठं बघन?
आता मस्त मान्य आहे, पण एवढा महागा मी बारका मोबाईल घेऊन देतो ना का लाखाचाच मोबाईल म्हणून घ्यावा होता.
ते आता कशाला मला नाही माहिती बो कायला, पण ते साऱ्या वस्तीत झालंय ती.
ती मस्त आहे, मा वस्ती झालंय, मला कळतंय या. तिला मी तीच सांगतो तुला, तिला मोबाईल आता अगोदर 17 का 16 हजाराचा मोबाईल आहे, त्यात बी क्वालिटी मस्त चांगली ती या. ती डिस्प्ले गेला म्हणून निवळायला लागली आता. काय निवळ ते पळतो कुठं अंगा उडून घ्यायची काम झालं असलं झालं, दुसरं काही नाही.
एक काम कर, ते एखादा हप्त्या फिप्त्या मोबाईल घेऊन द्यावा. ते नको, चांगलं नाही वाटत वस्ती लोकांना चर्चा करतात, तिने रुसायचं झालाय लेकरू तुम्हाला आता ते कोणाचं काही बी काढीत बसायचंय. शान आहे तू, चल मला ती ना कोकण ती बसवायचं, मी तुझ्या बरोबर वेळत नाही मला.
मग ती फाईल करा तुलाच यावं लागेल माझ्याबरोबर.
फाईल आणि फिल आणि ती उद्या तुमचं बघ. आलो मी तुझ्या ह्याच्यावर नाव घे ना बजाज कार्डवर.
तसं करू का? हे म्हणतोय ते बी खरं आहे बरं का. तुला दारात बसाय नाही सांगितलं, काम करा उठ म्हणलं या. अय
मला नाही करायचं,
घरातला मार कमी पडला का तिथे बाहेरून मार खायचा का तुला? हा
माझं डोकं दुखतंय, तुम्ही इथून निघा.
डोकं नाही, तू नाटकं करते आता. हा अरे उठ की लवकर.
अरे काय काय कालवा चालवला तुम्ही? काय
अक्कावरी 8-10 दिवस झाले ना घरात जाऊन झोपून बसती, उठा नाही लवकर, काय काम करी नाही काय व्हाय नाही. तिला मी म्हणलं मोबाईल बी घेऊन द्यायला तयार झालोय आता.
तुझ्या नाचण्या नाचायचं काय मग?
आता मग घरात कवर ठेवायचं तिला तरी.
गिडवा मिरव
आता हिला तर सांगितलं घेऊन देतो मोबाईल, म्हणून ऐकायला तयार नाही.
नाही लय नवाल, तिच्यासारखं तू बी लागला करायला पंचायत.
हा लय नवाल. तुम्हाला काय बोलले मी 8 दिवस झालं एक शब्द तरी काढलाय तोंडातून?
मग आता तरी तुझं नाव घेतलंय का?
तुम्ही मध्ये काय बोलायची गरज आहे का?
मी त्याला बोलत आहे, तुला बोलत नाही.
तुम्हाला काय गरज आहे का आमच्यात बोलायची गरज आहे का मध्ये चोंबडेपणा करायची?
मी माहेर एकाला सांगते, तुला सांगत नाही का?
हा लेकाला बोला ना, तिकडे बाहेर जाऊन बोला लेका संग.
तू आईला उलटी बोलते, लाज वाटते का जरा तुला काय?
बघ बघ मुडी मानगी मुडी मारती उडी, काय गरज आहे एवढी
हा
काय
माघारी बोलायची?
घरातला मार्क कमी पडलाय तुला? कमी पडलाय का?
तेवढंच राहिलं होतं हाणायचं, ती पण दाखवलं कसं असतंय, तेवढंच राहिलं होतं फक्त मार खायचं आता.
हा
म्हणायच्याच लायकीच आहे.
आत्ताच्या आत्ता ती रानातली कामाला हटायची. हिथं जर दिसली ना दारात आयुष्यभर अशी राहीन वाड्याला जाऊन आगी फोकस बाहेर आणि काढून हाणायला.
हा आणा बरं, मी बी बघते, मला काय हात नाही तर काय.
हा
तू नवऱ्याला माघारी हाणणार काय? दाढीला कांदा बांधणार काय? हा मला हात नाही का?
अक्कल आहे का? अक्कल आहे का?
तुम्ही गप बसा, अजून बी सांगते,
हा
अजून बी सांगते, गप बसा.
बोट बोट खाली की नाही बोट तोडून टाकीन डायरेक्ट कुऱ्हाडीने. तू ना लय शापरली आहे. काय करतोय तुम्ही? थांब एक थांब.
काही कर तिकडं. मी आता सांगितलं तुझी लाडकी बायको आहे.
हा लाडकी आई, बायको नाही दिसतंय की.
हा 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 काय मारण्याचं कष्ट करते
हा
पिशवी कुठे गेली रे? पिशवी कुठे गेली?
बायको लाडकी म्हणून 8 दिवस राहिली झोपून बस.
पिशवीच गावा नाही तशीच हो चालती.
कुणी नाही अच्छा तुझ्या
पिशवीच गावा तशीच झोप तुझी जख मार तशी हो चालते आपली. येऊच न घरी. हाय अशी राहतील का?
नाही नाही येत नाही येत, जा. काय करणार मी बी बघते, निघा. आणि काय खायचंय ना ती खा.
तुझ्या जीव होता आजपर्यंत खायला आणि पियाला.
लय शापरली तू आजकाल. हा सांगतोय ना तुला मोबाईल घेऊन देतो म्हणून, अक्कल नाही का काय?
अरे एवढं कशाला तिचं पाहिजे मोठेपणा. आता अजिबात नाही घ्यायचा, अजिबात नाही द्यायचा आणि घ्यायचा काही, काहीच नाही द्यायचं.
आ तुमच्याच्याने काय नसतात भिकारड्यांनो.
मन भिकारी, मन भिकारी. हा तू हो चालती पहिले निघ, थांबूच नको.
काय बायको आहे का काय
मी थांबणारच नाहीये, काय माझी गरज नाही पडली असल्या घाणेरड्या दारात पडायची.
काय देवा एवढं बोलती.
तू आता इथं फिरू सुद्धा नको माघारी, आधी सांगतोय गोडीत तुला.
डोकं आउट झालं बाबा आपलं तर. आपल्या आता हात पाय टेकलं तिकडं, मातीच जा तिकडं.
या म्हातारडीला नेऊन घाला कुठतरी, तेव्हा संसार होईन चांगला.
बघा आली म्हातारीच्या मुळा. अगं म्हातारीचं खाती पिती म्हणून गिळी ती गोच गोळ म्हणून तो उड्या माराय मोकळी झाली. म्हातारीच्या जेव्हा राज्य करीत.
गु नाही खात मी, अन्न खाते अन्न.
हा अगं म्हातारीने लिओ कमून ठेवलाय म्हणून तुला राज्य करायला उड्या माराय झाले म्हणून लागली आबाळाला हेपलं द्यायला.
आणि आता सांगते मी, माझं बी ही घर आहे, मी कशाला हकलून लावताय मला, आणि मी जाणार बी नाही कुठं.
हा अगोदर तोंड चुरू चुरू करीत होती तिथं.
आणि हे कळत होतं कशाला पळत होती मगाच उड्या मारा मारा थोबाड तोंडी वाकड थोबाड करून घेशील.
हा
लहान पोराच्यावर वाकड थोबाड करती.
पण आता एका आटीवर मी इथं राहणार.
हा हा
मी
कशाला राहते? राहूच नको, तुझी गरजच नाही मला.
हा ना, गरजच नसन, आई असल्या गरज कशाची लागती?
जा निघ.
हा आहे ना.
भाकरी करून घालाय हाय ना.
हा मग आहेच ना.
मग तुला तर कटाळा येतो, हातपाय काळ होत्यात, हातपाय बाजत्यात रेट थापाय
हा हा
तुला चांगले मोबाईल घेऊन देतो तर तुला जमलं नाही.
खायला
तुला तुझा शर्ट ती तिथं अगं तिथं शर्ट ती वर धरती, मग आपण काय करायचं?
नुसते दुनिया भांड्यानंच मरती भाकरी थापाय येत नाही येते.
लय शाने मोबाईल घेऊन जाणार, 1,500 रुपयाचा डबडं घेऊन दिला असतं मला.
अगं हजाराचा असो नाही तर शून्याचा असो पण
पहिलं 12,000चं मी घेऊन दिलं तर तुझ्या बापाने नव्हतं घेऊन दिलं, कळलं ना?
बापाचं काढायचं नाही, बापाचं काढायचं नाही सारखं सारखं.
म्हणजे
बापाजवळ हायच काय धतुरा.
हा आता मी इथे एकाच आटीवर राहणार आहे, मी माझं काम करून खाईन, काम करून जे पैसे आणीन ना त्यात मोबाईल घेईन.
हा हा
मला तुमचं काही नको, मला मोबाईल नको काय नको.
हा हा येशील ना खायला वाऱ्याकडे तोंड करशील. खाऊन पोट भरून घेतलं ना मग घेऊन मग.
आईला अदुगर लय तारा तारा पळाले, मी चालले मी चालले करून निघ.
अरे तिला मोजचा पण दिसलं काय तिकडं, कशाला जाईन तिथं?
त्याच्या बापाला नाही खायला जाणार आणि लागली ही करायला शानपणा.
तिथं काय धतुर आहे का? नाटक करीती आता करते का बघते ना का काय करीन नाही करू.
आता झोपली ना मग सांगन कस काय ती काय करायचं तपलं तू करायचं.